नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांनी नाशिक शहरातील तरुण पिढी व्यसनापासून मुक्त होण्याकरिता तंबाखूजन्य गुटखा व अंमली पदार्थ विकणाऱ्या व साठवणूक ठेवणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 23/6/2024 रोजी पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण यांना प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू विकणारा इसम येणाऱ्या असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सदरची बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांनी आदेशित केल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरातील मदिना चौकातील मातृछाया अपार्टमेंटजवळ सारडा सर्कल या ठिकाणी सापळा रचत मोहम्मद माजिद सुफियान खान हा मूळचा मदारपूर, आझमगड, उत्तर प्रदेशचा असून यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करून घरझडतीमध्ये विमल पान मसाला, राजनिवास सुगंधित पान मसाला तसेच तंबाखूचे पाकिटे मिळून आले. महाराष्ट्र राज्यात विक्री, वाहतूक तथा साठवणूक इत्यादींसाठी प्रतिबंधित केलेला 1,39,516 रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्या विरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, सुनील आहेर, अतुल पाटील तसेच पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.